अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 7 सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे इथे हौसे नवसे गवसे सारे येणार. ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांनी यशवंत हो जयवंत हो आश्रमचा भविष्यकाळ सांगितला. जसे जसे क्षेत्र मोठे होत जाते, नावलौकिक वाढतो, तशी गर्दीही वाढत जाते. अर्थात त्या गर्दीत सारेच दर्दी असतात असे नाही. काही हौसे, काही नवसे, काही गवसे अशा विविध प्रकृतीचे लोक येत राहणार. आंबा पाडाला आल्यावर पक्षांना आमंत्रण द्यावे लागत नाही, त्यांना आपोआपच समजते. त्यांना कैरी समजते, त्यांना पाड समजतो. ते नेमके पाडाला चोची मारतात आणि जग जाहीर करतात की हा आंबा व ते आंब्याचे झाड पाडाला आलेले आहे. सर्व भक्तांच्या मार्फत स्थानांचा लौकिक वाढत जातो. काही हौसेने येणार, आपण भक्ती मार्गातले समजूया. ते आल्यावर निवांत वेळ काढून येतात, निवांत नामस्मरण करत बसतात, श्री महाराजांना काही दक्षिणा अर्पण करतात, येथील नाविन्य खरेदी करतात. मग ते ग्रंथ असू द्यात, गळ्यातील ताईत असू द्यात, श्री महाराजांची तस्वीर असू द्यात, गाडीत लावण्याच्या प्रतिमा असू द्यात, त्यांना आवश्यक त्या गोष्टी खरेदी करतात, त्या आपल्या घरात नेतात, त्याचा आदर केला जातो. येणारे जाणारे हौसेने चौकशी करतात, ते अत्यंत भक्तिभावपूर्वक श्री गुरूंची महती आणि माहिती सांगतात. दुसरा वर्ग आहे तो नवसी वर्ग आहे. श्री महाराजांच्या पुढे उभे राहतील आणि सरळ म्हणतील, महाराज नातू होऊ द्यात, 5 किलो पेढे वाटीन, जमिनीचा निकाल लागू द्यात, 10,000ची पावती फाडेन, स्वतःचा बंगला होऊ द्यात, 21,000ची पावती फाडेन. ते तसे जागृत स्थान असेल तर ते नवसाला पावतेही. श्री महाराज तर शड्डू ठोकूनच भक्तांचा नवस पूर्ण करतात.
त्यांना सकळांना भक्ती मार्गाला लावायचे असते. एक जण विहीर खणत होता, त्याच्या विहिरीला पाणी लागले होते, पण ते पाणी टिकायचे नाही, पाणी खाली खाली जायचे. सुरुंग घेऊन बेजार झाला. शेवटी सद्गुरू यशवंत बाबांना नवस केला, माझ्या विहिरीत पाणी लागू द्या तर अर्धा मण गहू अर्पण करेन. त्याने महाराजांचे दर्शन घेतले व घरी पोचतोय न पोचतोय तोच रानातून निरोप आला. पूर्वी पाणी खाली खाली जात होते, आता पाणी खालून वरती यायला लागले आहे. केवढा आनंद झाला असेल त्याला. हौसेने बोललेला नवस त्याने मनपूर्वक हौसेनेच फेडला. या ग्रस्ताचे गाव विसापूर होय. आता तिसरा प्रकार पाहू. तो प्रकार म्हणजे गवसे भक्तांचा प्रकार होय. काही गवस्ते आहे का या दृष्टीने ते आलेले असतात. गर्दीचा फायदा घेतात, कोणाचे सोने लुटतात, कोणाचे पाकिट मारतात. अगदीच काही नाही मिळाले तर कोणाच्या चपला तरी चोरून नेतीलच. नाही मिळाले काही तर देवापुढचा नारळ लांबवतील. त्यांना भय भीती हा प्रकार नसतोच. त्यातीलच उपप्रकार जर पाहायला गेलो तर हौसे, नवसे, गवसे, वसे, हासे, पिसे, रुसे असे प्रकार असतात. वसे म्हणजे तिथे राहणारे, अर्थात श्री महाराजांच्या सानिध्यात असणारे. हे भक्त तसे सर्वश्रेष्ठ असतात. पिसे भक्त म्हणजे त्यांना एखाद्या गोष्टीचे वेड लागलेले असते. वागतात विचित्र विचित्र, बोलतात विचित्र चित्र, त्यांच्या कृती चित्र विचित्र असतात. मात्र महाराजांचे दर्शन घेऊन ते निघून जातात. येताना कधी चहा आणतील, उंबऱ्यावर ओततील, पिठले भाकरीचा नैवेद्य आणतील, उंबरठ्यावर ठेवतील. त्यांच्या मनात आलेले कार्य ते पूर्ण करणार. पुढचा प्रकार म्हणजे हसे प्रकार. हे भक्त कधी खो खो हसतील, कधी नुसते ओठाने हसण्याचा अवभाव दाखवतील. मात्र महाराजांच्या समाधीचे किंवा महाराजांचे दर्शन घेऊन निघून जातील. यात एखाद्या वेळेला हसरे महाराज सुद्धा हसू शकतात. रुसे भक्त म्हणजे देवावर रुसणारे. यांच्यात देवाकडे थेट तक्रारी असतात. यापुढे देव आरोपी असतो. असो, व्यक्ती तितक्या प्रकृती, त्यामुळे भक्त तेवढे प्रकार असणारच. आणि या सर्वांना एक सूत्रात बांधणारा तो वेड्यांचा धनी, सर्व करता करविता असून सुद्धा अकर्ता साक्षीभूताने पाहणारा म्हणजे सद्गुरू यशवंत बाबा महाराज होय. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.